आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे शहराच्या विविध भागात मोठ्या प्रमाणावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरले असून पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर रस्त्यांची डागडुजी करणं आवश्यक असताना महानगरपालिका प्रशासनानं कोणतीही डागडुजी केलेली नाही. शहरातील प्रमुख रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांमुळे वारंवार अपघाताच्या घटना घडत असून या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शहरातील पारोळा रोड इथं रस्त्यावर भजन करत प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. शिवसेनेनं अनोख्या पद्धतीनं केलेल्या या आंदोलनानं नागरिकांचं लक्ष वेधून घेतले. पुढील काही दिवसात रस्त्यांची दुरुस्ती न केल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
काय सांगाल, काय नेमकी समस्या आहे आणि का आंदोलन करताय?
आज जे हे आंदोलन होत आहे, पवनपुत्र चौक ते पारोळा चौफुली हा मॉडेल रस्ता म्हणून निविदा निघालेली होती, परंतु आजपर्यंत या रस्त्याचं कुठल्याही प्रकारे काम झालं नाही आहे. या रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे. इथे या रस्त्यावर चालताना असं वाटतं का आपण चंद्रावर फिरतो आहे. लोक वारंवार दुर्घटना होत आहे, ॲक्सिडेंट होत आहेत, पण हे लोक काय करतायत, फक्त आणि फक्त त्याच्यावर मलमपट्टी लावतात आणि सोडून देतात. या जनतेची यांना कुठलीही काळजी नाही. तरी आम्ही आज हे सांगतोय, शिवसेनेच्या माध्यमातून, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून इशारा देतो सार्वजनिक बांधकाम विभाग व मनपाला, जर येत्या 8 दिवसाच्या आत हा रस्ता झाला नाही तर पुढचं आंदोलन हे शिवसेना स्टाईलने असेल आणि याला जबाबदार सर्व प्रशासन असेल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.